नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणांपासून प्रारंभ करून डोक्यांपर्यंत वाहणे किंवा देवीचा नामजप करत देवीला कुंकवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन करणे. कुंकुमार्चन करण्यासाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेलेच कुंकू असावे. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड शक्ती असते. तर बघा, त्यासाठी कुंकुमार्चन हे देवीला अतिशय प्रिय असते आणि कुंकुमार्चनमुळे देवी कृपा शीघ्र प्राप्त होते. आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होतात. बघा, बऱ्याचशा महिला पौर्णिमा, अमावस्या, मंगळवार, शुक्रवार, त्यानंतर बऱ्याचशा सणांना, मार्गशीर्ष गुरुवारी, बरेचसे असे काही शुभ दिवस असते, लक्ष्मीपूजन, चैत्र नवरात्र, शारदीय नवरात्रामध्ये देवीच्या टाकावर, देवीच्या फोटोवर, ते सुपारीवरती कुंकुमार्चन करत असतात. ही माता लक्ष्मीची, कुलदेवीची एक उच्चकोटीची सेवा आहे. कुंकुमार्चन म्हणजे बघा, देवीला कुंकवाने अंघोळ घालतो, कुंकू देवीवरती अर्पण करत असतो. तुम्ही जर कुठे देवीच्या मंदिरामध्ये एखाद्या गेल्या तर तिथे बघा, देवीचा कुंकवाने छान मळवट भरलेला असते. कुंकू असतं देवीच्या ठिकाणी, कुंकू असतंच. कुंकू हा देवीला अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन केल्यामुळे देवी जी आहे ती शीघ्र आपल्याला पावते, आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होत असतात. कुंकुमार्चन जे आहे स्तोत्र, मंत्र, अभिषेक करत म्हणायचे असतं. बघा, कुंकुमार्चन ही खूप छान सेवा आहे. बघा, तुम्हाला इतर वेळेस वेळ मिळत नसेल, कमीत कमी नवरात्रीमध्ये तरी तुम्ही कुंकुमार्चन नक्की करा. रोज जमलं रोज करा, नाही जमत आहे तर पंचमीला, अष्टमीला, नवमीला किंवा मग नवरात्रातल्या मंगळवारी, शुक्रवारी किंवा तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा केलं तरी चालेल. सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, पण एकदा तरी या नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन कसं करायचं, काय करायचं हे सगळं मी तुम्हाला सांगते. तर बघा, कुंकुमार्चन स्त्रिया हे करतातच, पण पुरुष देखील कुंकुमार्चन करतात. त्यामुळे कुंकुमार्चन अशी सेवा आहे ज्यामुळे आपल्याला खूप फायदे होतात. बघा, याचे खूप चांगले फायदे आहेत, तुम्ही करून बघा. सांगण्यापेक्षा तुम्ही जेव्हा जे कराल ना आणि तो स्वतः अनुभव घ्याल तो खूप मोठा असेल. नवरात्रीमध्ये तुम्ही देवीच्या टाकावर, मूर्तीवर, फोटोवरती कुंकुमार्चन करू शकता. स्त्रीयंत्रावरती कुंकुमार्चन केलेलं अतिशय प्रभावी असतं. आता बघा, कुंकुमार्चन सेवा ही अतिशय प्रभावी आहे. कुंकुमार्चन करणं म्हणजे काय हे तुम्हाला कळालंच असेल.
कुंकुमार्चन म्हणजे देवीला कुंकू अर्पण करणं. आणि बघा, ही एक देवीची उच्च कोटीची सेवा आहे. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास अखंड राहावा, लक्ष्मी प्राप्त आहे ती अखंड स्थिर होण्यासाठी, तसेच अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्या घरामध्ये लक्ष्मीची वाढ होण्यासाठी कुंकुमार्चन करायचं असतं. कुंकुमार्चन केल्यामुळे घरातील सर्वांना कुलदेवीचा आशीर्वाद मिळतो. कुलदेवीचा आशीर्वादाने घरातील सर्वांचं भलं होतं. असं या कुंकुमार्चनमध्ये खूप मोठी ताकद असते. बऱ्याचशा महिलांनी कुंकुमार्चनला सुद्धा मागच्या वर्षी सुरुवात केलेली होती. खूप जणांना चांगले अनुभव येतात, किती प्रसन्न वाटतं. त्यामुळे तुम्ही या नवरात्रीमध्ये नक्की कुंकुमार्चन करा. काहीही बघा, तुम्हाला आर्थिक, शारीरिक कोणत्याही प्रकारचे संकट असतील तर ते तुम्ही कुंकू जे मार्चन केलेलं असतं ते कपाळी लावायचं असतं. आता बघा, आपण नऊ दिवस घट बसवत असतो. बऱ्याचशा लोकांना प्रश्न असतो की नवरात्रीमध्ये जो देवीचा टाक आहे, मूर्ती आहे, फोटो आहे, ते आपल्याला हलवता येत नाही, मग आपण काय करायचं? तर बघा, आपण जेव्हा कुंकुमार्चन करतो तेव्हा देवीचा फोटो असेल, फोटोला आपण खालून वर अर्पण करतो. पण किंवा मग तुम्ही टाक ठेवलेला आहे घटस्थापनेच्या इथे, घट त्यावेळेस आपण तो टाक हलवत नाही, तर काय करायचं, त्या ताटलीत मोठी ठेवायची घटस्थापना करतानाच आणि तो टाक त्याच्यावरती ठेवायचं आणि मग ते कुंकुमार्चन करायचं आहे. जे कुंकुमार्चन केल्यानंतर तुम्ही ते कुंकू काढून घेऊ शकता, परत तेच कुंकू वापरू शकता. फक्त काढताना लक्ष द्या, आपल्याला मूर्ती टाक हलवायचं नाही. कळालं का? म्हणजे काय तर मूर्ती, फोटो, श्रीयंत्र न हलवता आपलं जे कुंकुमार्चन करून झाल्यानंतर कुंकू आहे ते अलगदपणे काढून घ्यायचं, ते पुन्हा वापरू शकता. आणि खाली कापड टाका, डिश ठेवा आणि जेणेकरून कुंकू त्याच्यामध्ये पडेल आणि त्याच्यामध्ये घाण होणार नाही, पसारा होणार. स्त्रीयंत्र तर बघा देवीचं आसन आहे, ते हलवलं तरी चालतं. स्त्रीयंत्रावरती जर तुम्ही कुंकुमार्चन केलं तर बघा मग तुम्हाला खूप त्याचा फायदा होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही घट बसवत नाही तर तुम्ही तिथल्या तिथे देवाऱ्यातील मूर्तीच्या टाकावरती, मूर्तीवरती कुंकुमार्चन करू शकता. घट जर बसले असतील तर तुम्हाला अजिबात मूर्ती हलवता येणार नाही, टाक हलवता येणार नाही. आता कुंकुमार्चन कसं करायचं याबद्दल मी तुम्हाला सांगते. आता काय करायचं, एका ताटामध्ये बघा एक मोठं ताट घ्यायचं आहे किंवा एकापेक्षा जास्त मूर्तींवरती सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता तुमची कुलदेवी असेल, स्त्रीयंत्र असेल, अन्नपूर्णा माता असते, माता लक्ष्मीची मूर्ती असते, तर या सर्व यंत्रांवरती, मूर्तींवरती, सुपारीवरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता बघा, कुंकुमार्चन करताना तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही श्रीयंत्रावरती जर तुम्ही कुंकुमार्चन करणार असाल तर तुम्ही हळदीपासून बनवलेलं खूप असं छान कुंकू घ्या. श्रीयंत्रावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं असेल तर काय करायचं, सर्वात पहिल्यांदा एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्याच्यावरती ते श्रीयंत्र ठेवायचं. पाच बोटांमध्ये कुंकू घ्यायचं. कुंकुमार्चन करताना तुम्ही श्रीयंत्रावर किंवा कोणत्याही मूर्तीवर, फोटोवर श्रीसुक्तम पाठ करत कुंकुमार्चन करू शकता. नवार्णव मंत्र करू शकता, मंत्राचं पठण त्यांनी कुंकुमार्चन करू शकता. तसेच लक्ष्मी गायत्री मंत्राने तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कमलात्मक मंत्राने तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर बघा, नवार्णव मंत्राचा जप करत देखील तुम्ही कुंकुमार्चन करता. कसं करायचं हे तुम्हाला मी सांगते. तुमच्या पाची बोटामध्ये कुंकू घ्यायचं, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे विच्चे म्हटलं नमो नमः की, आणि ते कुंकू आहे ते आपल्या श्रीयंत्रावरती सोडायचं आहे. शेवटी आपण जेव्हा नमो नमः म्हणतो त्यावेळेस आपल्याला श्रीयंत्रावर या कुंकू अर्पण करायचं आहे. श्रीयंत्रावरती तुम्ही पाच बोटांनी किंवा मधले हे तीन दोन बोटं आणि अंगठा या तीन बोटांनी सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं. त्याचप्रमाणे बघा, समजा जर तुमच्याकडे देवीची मूर्ती असेल तर त्या मूर्त्या तामणामध्ये घ्यायच्या, व्यवस्थित ठेवायच्या. मूर्तीवरती देखील आपल्याला तुम्ही श्रीसुक्ताचा जर पाठ करताय तर तो एक ओवी म्हणायची, नमो नमः म्हणायचं आणि कुंकुमार्चन करायचं आहे. शेवटी जेव्हा आपण फलश्रुती म्हणतो तेव्हा अर्चन करायचं नाही, फक्त हात जोडून आपल्याला श्रीसुक्त म्हणायचं आहे. तर बघा, मूर्तीवरती आपण कुंकुमार्चन करणार असो तर कसं करायचं, पायापासून देवीच्या कुंकू अर्चन करत ते डोक्यापर्यंत करायचं आहे. कुंकुमार्चन करताना कुंकू तुम्ही थोडं थोडं अर्पण करा, कारण कु ते कुंकू नंतर खूप साचतं. नंतर मग तुमच्याकडे बघा फोटो असेल तर फोटोवरती सुद्धा तुम्ही पायापासून वरती डोक्यापर्यंत तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्यानंतर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं. तुमच्याकडे बघा देवीचा टाक नाही पण फोटो तरी असलाच पाहिजे, आणि तुमच्याकडे टाक वगैरे नसेल तर तुम्ही सुपारीवरती सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. सुपारी ठेवायची आहे आणि पाच बोटांनी कुंकू अर्चन करायचं आहे सुपारीवरती. तेव्हा देखील तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चै स्वाहा, ओम नमो नमः स्वाहा म्हटलं की मग ती कुंकू अर्चन करायचं. सेवा तुम्हाला वाटेल ती तुम्ही करा. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सगळे स्तोत्रमंत्र आपल्या दिलेले आहेत. श्रीसुक्त आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, विष्णू गायत्री मंत्र आहे, कमलात्मक मंत्र आहे. जर तुम्हाला नाहीच काही जमलं तर नवार्णव मंत्र सोपा आहे आणि तो खूप प्रभावी देखील आहे आणि देवीचा अतिशय प्रिय असा तो मंत्र आहे, त्याने तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर बघा, नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्हाला ड्रायफ्रूटचं सुद्धा अर्चन करू शकता, काजू बदाम अर्चन करू शकता, ज्याप्रमाणे मी सांगितलं. त्यानंतर फुलांच्या पाकळ्यांचं अर्चन करू शकता, लवंग वेलदोडे याचंसुद्धा तुम्ही अर्चन करू शकता. ड्रायफ्रूट जर तुम्ही केलं तर तुम्ही त्यानंतर प्रसाद म्हणून खाऊ शकता. लवंग वेलदोडे यांचं अर्चन केलं तर तुम्ही चहामध्ये वापरू शकता किंवा शिरामध्ये शिरा करतो त्यामध्ये सुद्धा वापरू शकता. फक्त तिखटमध्ये भाजीमध्ये या वेलदोडे वगैरे वापरायचे नाहीत. तर बघा, मी तुम्हाला सांगितलं देवीच्या फोटोवरती, टाकावरती, मूर्तीवरती किंवा श्रीयंत्रावरती कसं आपण एक कुंकुमार्चन अर्पण करायचं आहे. बघा, तुम्ही देवीचा जो टाक आहे तो झोपलेल्या अवस्थेत ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती कुंकुमार्चन करायचं आहे. ही सेवा पुन्हाही सांगते मी, कोणीही करू शकता, स्त्री पुरुष, घरातील मुलं किंवा बघा विधवा स्त्रिया देखील कुंकुमार्चन करू शकतात. बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे की आमचे हजबंड वारलेले आहे, आम्ही कुंकुमार्चन करू शकतो का, कुंकवाला हात लावू शकतो का, देवीला कुंकू अर्पण करू शकतो का? का नाही, का नाही करू शकत? तुम्ही करू शकता ही सेवा, कारण लक्ष्मी प्राप्तीची अतिशय प्रभावी सेवा आहे. आर्थिक संकटातून तुम्हाला बाहेर काढ काढण्यासाठी ही सेवा अतिशय प्रभावी ठरते. त्यामुळे नवरात्रीमध्ये तुम्ही एकदा तरी ही सेवा करा. बघा, स्वामींच्या केंद्रांमध्ये सामुदायिक सेवा घेतल्या जातात आणि ह्या सामुदायिक सेवेमुळे जे मनावरती दडपण असतं ते दडपण येत नाही.
हे.
जसं एकट्यापणामध्ये असतं ते येतं. तर बघा, तुमच्याकडे जर स्वामींचं केंद्र असेल, तिथे जर ही सामुदायिक सेवा चालत असेल तर तिथे देखील तुम्ही करू शकता. बघा, तुमच्यासाठी ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या मी तुमच्यापर्यंत पोचवते, ज्या मला माहीत आहेत. तर तुम्ही प्लीज लक्षात ठेवा, नवरात्रीच्या दिवसांमध्ये या सेवा तुम्हाला करायच्या आहेत, कारण नवरात्रीचे दिवस हे अतिशय महत्त्वाचे असतात. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न येतील की बघा, एवढं साठलेलं कुंकू आहे तर त्याचं काय करायचं? तुम्ही एका डबीमध्ये भरून ठेवा, तेच तुम्ही कुंकुमार्चना पुन्हा वापरू शकता. घरातील कोणी बाहेर जात असेल, महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल, मुलं परीक्षेला जात असेल किंवा देवपूजेच्या इथले जे तुमचं रोजचं कुंकू असतं ते कुंकुमार्चनचं कुंकू तुम्ही ठेवू शकता आणि तेच कपाळाला लावू शकता. बाहेर जाताना ते कुंकू तुम्ही बाहेर जा लावून जाऊ शकता. यामुळे काय होतं, देवी आईचं संरक्षण कवच आपल्याभोवती तयार होतं, कारण आपण त्याच्यावरती सेवा केलेली असते आणि ते आपण कपाळाला लावलेलं असतं. त्यामुळे बाहेर गेल्यावरती कुठलंही संकट आपल्यावर येणार असेल तर ते येत नाही. ती देवी जी आहे ती आपल्यापासून आधीच दूर करत असते. एवढी ताकद त्या कुंकवामध्ये असते आणि त्यामुळे हे जे कुंकू आहे ते आपल्याला जपून ठेवून ते बा लावायचं आहे आपल्या कपाळी. इतर कोणाला बाहेरच्यांना ते लावायला द्यायचं नाही, ते आपण स्वतः कपाळी लावायचं आहे. तर बघा बघा कुंकुमार्चन सेवा ही खूप छान आहे, तुम्ही नक्की करा, त्याचा तुम्हाला आनंद मिळेल, सुख समाधान मिळेल, तुमच्या मनाला समाधान मिळेल, आनंद मिळेल. अशा गोष्टी या कुंकुमार्चन सेवेतून घडत राहतात. चला तर मग ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.